नमस्कार, S R time मराठीचा विशेष कार्यक्रमात सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आलो आहोत सानंद न्यास इंदूर येथे मंचित होत असलेलं नाटक कुटुंब किर्रतनच्या सेटवरती. आमच्यासोबत या नाटकाचे सर्व कलाकार आहेत, तेव्हा मी त्यांच्याशी या नाटकाची विषयवस्तू आणि त्यांच्या भूमिका याच्याबद्दल चर्चा करत आहे. पण त्याआधी मी या सर्व कलाकारांचं या चर्चेमध्ये स्वागत करते. नमस्कार, एस आर टाइम मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
आणि जसं मी म्हटलं की नाटकाचं विषयवस्तू आणि प्रत्येकाची भूमिका याच्याबद्दल थोडं थोडं बोलायला आवडेल आहे. सुरुवात मी इथनंच करते की नाटकाचं जे शीर्षक आहे कुटुंब किर्रतन, तर सर्वसाधारण आपण कीर्तन हा जो शब्द आहे त्याच्यामध्ये त वरती रची रफार आपण बघतो, याच्यामध्ये एक र आणखीन जोडून त्याच्यावरती रफार आहे रची, तर हे किर्रतन, तर मला कुठेतरी उत्सुकता आहे या शीर्षकाबद्दल आधी जाणून घेण्याची.
कुटुंब कीर्तन हे नाव वंदनाताईंनी सुचवलं.
बरं.
म्हणजे जेव्हा आम्ही त्यांच्याकडे नाटक वाचायला गेलो होतो, मी आणि प्रशांत दामले सर, तर <clears throat> तेव्हा ही गोष्ट घरामधल्या एका आईची, तिच्या मुलाची आणि येणाऱ्या सुनेची, सुनेच्या निमित्ताने येणाऱ्या सुनेच्या बाबांची, अशी चौघांची गोष्ट होती. आणि तेव्हा याचं नाव वेगळं होतं, पण ह्याच्यामध्ये जी घराघरात असते नात्यांमधली किरकिर ती आहेच, त्यात सासू आणि सून आणि मुलगा असल्यामुळे ती पण आहे.
बरोबर.
पण काय आहे की कीर्तन हा लोकांच्या श्रद्धेचा विषय आहे. कीर्तन काय, प्रवचन काय, आम्हाला कुठेही धार्मिक शब्दांचा वापर करून लोकांच्या भावनांची चेष्टा करायची नव्हती. पण किरकिर हा पण एक घरातला विषय आहे, म्हणून मग त्या कीर्तनला किर्रतन केलं आणि कुटुंब किर्रतन झालं.
बरं.
आणि त्याच्यामुळे त्याला थोडासा एक गमतीचा भागही लाभला आणि कुठेतरी हे कुटुंब परंपरेला, धर्माला अनुसरून राहणार आहे याचाही एक अंदाज येतो, म्हणून कुटुंब किर्रतन असं नाव देण्यात आलं.
बरोबर. अच्छा, म्हणजे हे नाव देण्यामागचा उद्देश की ही कुठेतरी कौटुंबिक याची आधारित गोष्ट आहे आणि याला विनोद म्हणजे कुठेतरी ही गोष्ट विनोद रूपात सांगितलेली गेली आहे.
हो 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 हो
आता मी सुरुवात जर भूमिकेपासून करू तर मी आधी वंदनाताईंना त्यांच्या भूमिकेबद्दल विचारते, मग मी परत तुमच्याकडे भूमिकेकरता येते.
हो या हो.
वंदनाजी, तुमच्या भूमिकेबद्दल सांगा.
माझी भूमिका ह्याच्यात आईची आहे, म्हणजे कुटुंब चालवणारी एक आता ती सिंगल लेडी आहे आता, आणि एक मुलगा आहे, ही नंतर येणारी सून. आणि तर मी आत्ता सध्या कुटुंब प्रमुख आहे आणि मग मुलाचं लग्न करत नाही, मुलगा लग्न करायला तयार होत नाही आहे, म्हणतो मला तुझी काळजी आहे म्हणून मी नाही लग्न करत वगैरे वगैरे असं करून टाळणारा मुलगा अचानक एक सांगून येते मुलगी आणि मग हो नको हो नको करता करता लग्न होतं आणि मग कुटुंब एक वेगळं कुटुंब चौकोनी तयार होतं, त्रिकोणी, पण हा असल्यामुळे तो चौकोनी आपण म्हणायला हरकत नाही.
बरं. चौकोनी.
अशा कुटुंबाची एक करती धरती संबंध परंपरा आणि ज्या घरातल्या वंशातनं आलेल्या ज्या गोष्टी आहेत परंपरेनुसार ह्या सं ह्या कुटुंबात त्याची राखण करणारी आहे ती, त्याला फॉलो करणारी आहे, प्रीच करणारी आहे. आणि हा मुलगा कुटुंबाचाच भाग आहे, एक कुटुंब प्रवचन करणार आहे, प्रवचनकर्त्याची याची भूमिका आहे. आणि दोघंही मनापासून अत्यंत जिव्हाळ्याचं नातं आहे. आई आई बापा शिवाय बापाशिवाय वाढलेला मुलगा, त्यामुळे जास्त लाडाचा असतो तसं.
आई आणि मुलाचं.
आणि दोघांच्या एकमेकांवर खूप प्रेम, श्रद्धा, आदर असं आहे. आणि मग लग्ना होतं आणि मग लग्नानंतर ज्या काही घटना घडतात त्याच्यामुळे का कीर्तन होतं आणि कीर्तनचं कीर्तन कसं होतं त्यातला एक माझा भाग आहे.
वंदनाताईंनी आपल्या भूमिकेबद्दल सांगितलंच आहे. आता मी परत संकर्षणजींना त्यांच्या भूमिकेबद्दल विचारते. काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल?
सरळ मार्गी चालणारा एक कीर्तनकार प्रवचनकार आहे, त्याचं नाव पुंडलिक आहे. आणि पुंडलिक पांडुरंगाचा भक्त असतो किंवा आहे, तसा हा पांडुरंगाचा भक्त आहे. आणि आत्ता ताई म्हणाला तसं आईच्या काळजीपोटी आत्तापर्यंत लग्न न केलेला मुलगा आहे. पण मोठ्या मोठ्या ऋषींनाही अनेक गोष्टींना भुरळ पडल्याचा आपल्याकडे इतिहास आहे. इथे त्याला बाहेरच्या कुठल्या नाही, आपल्याच बायकोची भुरळ पडते आणि तो तिच्या प्रेमात जातो, प्रेमात पडतो बायकोच्या. आणि असं आहे की आईचं वात्सल्य आणि बायकोचं प्रेम ह्या दोन्हीची सांगड घालता घालता जी गोची होते ती या पुंडलिकची कीर्तनकाराची या नाटकामध्ये होते. कारण कीर्तनकार जरी असला, समाज प्रबोधन जरी करत असला, शेवटी तो एक माणूस आहे, त्याला त्याची आई पण प्रिय आहे आणि बायको पण प्रिय आहे.
बायको पण.
मग या दोन्हीचा ताळमेळ साधता साधता जी तारेवरची कसरत होते ती या कीर्तनकाराची या नाटकामध्ये होते. अशी ती भूमिका आहे. म्हणजे जी घराघरात कुठल्याही प्रोफेशनमध्ये असलेल्या माणसाची होतेच की जुनं धरून ठेवू का नव्याच्या नव्याची साथ देऊ, ही जी कसरत आहे ती फक्त आई आणि बायको नाही आहे, तर जुनी विचारसरणी आणि नव्याचं ॲडॉप्शन ह्या दोन्हीचं साधण्याचा तो प्रयत्न आहे.
नवीन, हां. अगदी बरोबर.
म्हणजे जुनं पटत असतं पण नव्याचंही चूक वाटत नसतं. ही जी प्रत्येक माणसाची तारेवरची कसरत होते त्याचं प्रतिनिधित्व करणारा हा पुंडलिक आहे. हे फक्त आई आणि बायको याच्यामधलं न राहता परंपरा आणि आधुनिकता याची सांगड घालण्याच्या प्रयत्नामध्ये जे काही टर्ब्युलन्स लागतो ती ही भूमिका पुंडलिकची आहे.
बरं. अरे वा, खूप छान त्यांनी त्यांच्या भूमिकेबद्दल सांगितलंय. पुढे तन्वी, मी तुमच्या भूमिकेबद्दल विचारते, काय सांगाल?
अ, <clears throat> सुनेची भूमिका मी साकारते.
बरं.
अ, शिवानी नाव आहे तिचं आणि अ, जी एका गावात लहानाची मोठी झालेली मुलगी आहे. तिची स्वप्न आहेत किंवा तिची इच्छा आहे, शहराबद्दलचं आकर्षण आहे, अ, तिला वाटतंय. पण एक टिपिकल अरेंज मॅरेज तिचं होतं आणि अ, व्यक्ती म्हणून मी म्हणेन ती खूप रोखठोक बोलणारी आहे, थोडीशी फटकळ आहे, पण तरीही एक तिच्यात इनोसन्स आहे आणि जे मनात आहे ते समोर आहे.
अच्छा. अरे बरं.
त्यावर विचार करून काहीतरी आपलं मत बनवून बोललं, हा हा स्वभाव त्या व्यक्तिरेखेचा नाही आहे.
हं.
सो त्यामुळे काही गमती घडतात, भांडणं होतात, पण तरीही तिचं तिचं एक ठाम मत एका व्यक् एका गोष्टीबद्दलचं आणि एक वेगळा सिनारिओ म्हणजे एक वेगळा सासूचं एक वेगळं मत त्या गोष्टीकडे बघण्याचं.
अच्छा.
सो यातलीही गंमत जम्मत आहे आणि ती करायला मजा येते. <laughs>
तन्वीनी पण त्यांच्या भूमिकेबद्दल सांगितलंय. आता मी अमोलला त्यांच्या भूमिकेबद्दल विचारणार, काय सांगाल?
माझ्या भूमिकेचं नाव आहे अनिल तेलंग. तो तन्वीच्या म्हणजेच शिवानीच्या वडिलांची भूमिका आहे.
अच्छा.
एक साधा सरळ माणूस आहे ज्याला आपल्या मुलीकरता, त्याला माहिती आहे मुलगी फटकळ आहे पण मनाने खूप चांगली आहे, तर तिला सांभाळून घेणार असं एक मॅच्युअर्ड आणि एक चांगल्या घरातल्या मुलाची मुलाच्या शोधात असतो आणि त्याला कुठून तरी हे स्थळ कळलेलं असतं.
अच्छा.
तर तो त्या मुलाच्या आईकडे येऊन ते स्थळ किती चांगलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ते स्थळ जवळजवळ तो गळ्यात मारतो.
अच्छा.
पण त्याला एक समाधान असतं की आपली मुलगी खूप चांगल्या घरात गेली, तो मुलगा समजून घेणार आहे, सासू थोडी फटकळ असली तरी ती मनाने चांगली आहे, सांभाळून घेणारी आहे आणि ह्याचं त्याला समाधान असतं.
बरोबर.
अमोल खरं तर दुहेरी भूमिकेत आहे.
हां, म्हणजे बरं.
<clears throat> ह्या चार पात्री नाटकामध्ये एक पाचवं पात्र येतं, तेही अमोल साकारतो.
अच्छा. अरे वा.
ते पात्र काय आहे ते त्या त्या वेळेला पाहिल्याने जरा त्याची रंजकता जास्त वाढते.
बरं.
पण तो जी शिवानीच्या बाबांची भूमिका करतो त्यापेक्षा ती अगदी विसंगत भूमिका आहे.
अच्छा.
तर ती एका वेगळ्या वळणावरती नाटकाच्या पहिल्या अंकात येते आणि तिथे तो त्या दुहेरी भूमिका साकारतो, एक मुलीच्या वडिलांची आणि एक अजून एक आहे, ती तुम्हाला नाटकात पाहायला जास्त मजा येईल.
बरं. अरे वा. अरे वा. म्हणजे इथे समोर चार पात्र आहेत, पण पाचवं पात्र नाटकामध्ये आपल्याला बघायला मिळेल प्रेक्षकांना.
नाटकात पाच पात्र आहेत. खरं तर नाटकामध्ये सहावा एक अँगल असा आहे की ह्या नाटकाच्या कीर्तनमध्ये कीर्तनसुद्धा आहेत.
अच्छा.
म्हणजे पुंडलिक हा व्यवसायाने कीर्तनकार असल्यामुळे घटनांचा सारांश घेऊन त्यातून प्रबोधनाचा मार्ग निवडून नाटकामध्ये टप्प्याटप्प्यांवरती काही कीर्तनसुद्धा आहेत.
अच्छा. क्या बात. अरे अच्छा.
तर असं सगळं करत करत हे नाटक पुढे जातं.
चौघांनी त्यांच्या भूमिकेबद्दल सांगितलं आहे. मी संकर्षणजींना एक लेखक म्हणून एक प्रश्न विचारणार आहे. आपण मागे नाटकाचा एक प्रयोग जेव्हा इथे केला होता आणि तेव्हा प्रशांत दामले सर पण होते आपल्याबरोबर बातचीतमध्ये. प्रशांत सर असं म्हणाले होते की मराठी माणूस त्याचा पगार येतो किंवा व्यवसायातनं जी काही अर्निंग येते, एक बजेट घेऊन चालणारा माणूस असतो. तो आपल्या प्रत्येक खर्चामध्ये नाटकाच्या मनोरंजनाकरता एक बजेट घेऊन येतो, म्हणजे चालतो. अशा वेळेस जेव्हा तो बघायला येतो नाटक, तेव्हा एक लेखक म्हणून त्याला त्याच्या त्या जो तो खर्च पैसे टाकून येतोय बघायला, तितकं छान ते मनोरंजन मिळायला पाहिजे. याच्यात एक लेखकाची जबाबदारी किती तुम्हाला वाटते?
विश्वासार्हता आहे जबाबदारीपेक्षा. जर हे बघा काय आहे की मराठी माणूस, पैशानी माणूस किती मोठा आहे किती छोटा आहे ह्याच्याही पेक्षा पलीकडे पाचशे रुपयांचं तिकीट, तीन तास स्वतःच्या अंगावरती अंधार आणि आयुष्यात जो सगळ्यात मौल्यवान आत्ता जी गोष्ट आहे जी एकमेकांना द्यायसाठी आपल्याकडे नाही ती म्हणजे वेळ.
अगदी. अगदी.
हे जेव्हा तुमच्यासाठी घेऊन येतो तेव्हा तुम्हाला ते त्यांच्या मनापर्यंत पोचवण्यासारखं असलंच पाहिजे याची काळजी प्रत्येक वेळेला घेतली पाहिजे.
बरं.
आणि ती फक्त लेखकानेच नाही, सादर करणाऱ्याही माणसाने घेतली पाहिजे आणि प्रत्येकानेच घेतली पाहिजे. कारण प्रशांत दामले सरांचं ते एक ठरलेलं नेहमीचं वाक्य आहे की आपण आन्सरेबल आहोत, कारण त्यांनी पैसे दिलेले आहेत.
हं.
त्यांचं अजून एक मला ठरलेलं वाक्य फार आवडतं की ही सर्व्हिस इंडस्ट्री आहे. जसं हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्ही आधी खाता मग पैसे देता, इथे आपण आधी पैसे घेतो आणि मग दाखवतो की आमच्याकडे हे खायला आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
तर हा विश्वास दाखवल्यानंतर त्यांना आपण काय देऊ शकतो हे आधी तपासलं पाहिजे. आणि हे करत असताना ती कलाकृती तुम्हाला मुळात पटतीये का, तुम्हाला भावतीये का, तुम्हाला ती ऐकताना, लिहिताना, वाचताना हसू येत आहे का, तर प्रेक्षकांना येईल.
हो. बरोबर.
मुळात कुठलीही गोष्ट लिहिताना तुम्हाला सर्वसामान्य होणं फार गरजेचं आहे, कारण सर्वसामान्य तुम्ही झाल्याशिवाय तुम्हाला सर्वसामान्यांच्या मनातलं लिहिताच येत नाही. स्वतःला आपण बृहस्पती समजून जर काही लिहायला लागलो तर ती कलाकृती अशी होईल की ती लोकांना कळेल ना तुम्हाला कळेल.
अगदी बरोबर.
त्यामुळे ती तिथे जाऊन लिहिणं हे काही बेसिक निकष आहेत, ते पालन करण्याचा मी खरं तर सुजाणपणे नाही, अननोईंगली प्रयत्न करतो. मी काही ते ठरवून हो करत नाही, पण मी जे लहानपणापासून शिकत आलेलो आहे, जी काही तत्त्व आहेत, मूल्य आहेत, ती कलाकृतीतून देण्याचा मी प्रयत्न करतो. एवढा एक छोटासा निकष माझा असतो नेहमी.
अरे वाह! खूप छान सांगितलंय. कारण हे मी एवढ्याकरता विचारलं की लोकं जेव्हा नाटकाची कास, जसं आज वंदनाताई या नाटकामध्ये आहे, तर लोकांना एक तो विश्वास आहेच की खूप छान काही बघायला मिळणार आहे.
हो, बरोबर
पण जेव्हा एक लेखक लिहितो तेव्हा त्याला त्या गोष्टीचं पण लक्ष ठेवावं लागतं, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला.
बरोबर बरोबर आहे. नाटक हे संसारच आहे.
म्हणजे हो.
म्हणजे प्रेक्षक आणि आमचं नातंसुद्धा हे नवरा बायकोसारखंच आहे. ते रुसू शकतात, ते रागवू शकतात, ते पाठ फिरवू शकतात, त्यांची काडीमोडही होऊ शकते.
अगदी बरोबर.
या सगळ्यामध्ये समजूतदारपणा तुम्हाला फार कामाला येतो.
अगदी.
आपल्यातही असला पाहिजे, त्यांच्यातही असला पाहिजे. आम्हाला प्रयोग सुरू करायला उशीर झाला तर ते समजून घेतात. आमचं एखादी कलाकृती नाही आवडली तरी ते समजून घेतात.
बरोबर.
प्रसंगी ते उठूनही जातात. मग त्यावेळेला आम्हाला समजून घ्यावं लागतं की आपलं काय चुकलंय.
अगदी.
तर ती कडी खूप घट्ट बसवावी लागते.
जसं तुम्ही म्हणाला की सर्व्हिस इंडस्ट्रीसारखं की आधी हॉटेलला जेवतो मग पैसे देतो, पण इथे आधी पैसे मिळालेत मग सर्व ते दिलं गेलंय समोर.
बरोबर.
वंदनाताई, तुम्ही इतक्या अनुभवी कलाकार आहात, इतक्या वर्षापासून काम करत आहात, या नाटकात तुमच्याबरोबर ही जे लोकं आहेत यांच्याबरोबर काम करताना तुम्हाला ती ऊर्जा कशी वाटते आणि कशी म्हणजे गंमत येते या लोकांबरोबर काम करताना?
मला तर खूपच आवडत आलं की तरुणाईबरोबर काम करायला त्यांची एक ऊर्जा आपल्याला मिळते, ती मिळते. त्यांचा अँगल फार वेगळा असतो, ते शिकून शिकून आलेले आहेत बरेचसे. मी इथे आले ती आल्यानंतर शिकले. आता हे शिकून येणारी माणसं आणि शिकणारा माणूस, तर मी अजूनही मला शिकणारी ठेवलेली आहे विद्यार्थिनी, आणि त्यामुळे मला ह्यांच्याकडनं पण खूप काही शिकायला मिळतं. या नाटकात वेगळी भाषा मिळाली मला, लहजा मिळाला.
तोही अंगीकारायला जरा वेळ लागला. आणि लेखकाचं वा महत्त्व लिखाणातलं जे असतं ते प्रेक्षकांपर्यंत सहज पोचेल ह्याला जो संवाद एक वेगळा जो अंतर्मनात असतो आपल्या, आपल्याला वाटतं की पोचतंय पण ते पोचत नसतं बऱ्याच वेळा, ते पोचायला पाहिजे म्हणून जी काही रीड बिटवीन the lines करायला लागतं ते फार महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक प्रयोगात अलर्टनेस असतो, स्पॉन्टिनिटी असते, ती दाखवत भाषा तोंडवळणी पडून वाक्यांवरती प्रेम करून भाषेवरती आपण जे करतोय ते उत्तम करतोय ही ही स्वतःशी खुणगाठ बांधली की मग प्रयोग करणं सोपं जातं. आणि यांच्याकडून मला तसं खूप मिळत जातं.
मिळत.
प्रत्येकजण माझ्या अनुभवाचा फायदा घेतातच असं नाही, मी सांगण्याचा प्रयत्न करते. काही जण घेतात, त्यांना त्याचा लाभ होतो की नाही ते पुढे त्यांच्या आयुष्यात ते पुढे जातील तसं त्यांना समजून जातील ते. पण मी माझ्या वतीने त्यांना काही सांगण्याचा प्रयत्न करते, घेतलं तर मला आनंद वाटतो त्यातनं. पण मी माझं शिकवण्याचं काम करते आणि माझी विद्यार्थी दशा पण चालूच ठेवते. <laughs>
जसं या म्हणाल्या की भाषेचा, तर इथे कोणची भाषा म्हणजे काय थोडा फरक आहे भाषेचा?
आपल्या महाराष्ट्रामध्ये दर काही मैलांनी भाषा बदलत जाते. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी, विदर्भातली वेगळी, मराठवाड्यातली वेगळी. तर ही मराठवाड्यातली भाषा आहे. आणि परभणी, संभाजीनगर, लातूर, जालना, नांदेड, बीड ह्या प्रांतामध्ये जी भाषा बोलली जाते ती ही भाषा आहे. तर त्याला फक्त लहेजात असं अगदी कळेल अशीच सोपी मराठी आहे.
अच्छा. बरोबर.
फक्त काय करतोय याच्याऐवजी काय करायला आहे एवढंच आहे. तर ती प्रादेशिक भाषा आहे.
या त्या प्रांतात वाढल्यामुळे ह्याला ते खूप सोपं आणि सहज वाटतं, पण ती सहजता आमच्यावर आम्हाला प्र प्रश्न पडतो.
हां, म मराठवाडी. हो, कारण काय आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रांतातले आहोत. मी मराठवाड्यातला असल्यामुळे मला ती भाषा, ही कोकणातली आहे, तो मुंबईचा आहे,
हां,
अच्छा, हो.
ह्या मु मुंबई पुण्या म्हणजे मुंबईत आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी ते खूप छान
<chuckles> हां, मुंबईत. हं.
ते तोंडवळणी पडलं पाहिजे, नाही तर फार
त्यांच्यावरती कोट कोट केलंय छान.
आणि मला वाटतं ते यांच्याकडनं ऐकायला तुम्हाला आणखीन जास्त छान
खोटी वाटते मग ती भाषा.
मजा येते ना, मजा येते ना.
वाटत, मजा येत असेल, कारण ते थोडं वेगळं कुठेतरी आणखीन एक अ, येत असेल
हो हो हो, मजा येते ना, खूप मजा येते, मजा येते.
पण परवा प्रशांत दामले नाटक बघून गेले तर मला कानात सांगून गेला की शेवटच्या प्रवेशात तुझी भाषा जरा थोडीशी मुंबईची वाटते बरं का. <laughs> त्यामुळे मला तो विचार करायला पाहिजे, कारण
<laughs>
बरोबर.
प्रेक्षक हा प्रत्येक अँगलने बघत असतो आणि प्रशांत तिथे प्रोड्युसर पण आहे,
बघतात हो, बरोबर.
बरोबर.
त्यामुळे मग मी लगेच तो विचार करून ताबडतोब अंमलात आणायला सुरुवात पण केली.
बरोबर.
आता प्रशांत माझ्यापेक्षा माझ्याही पेक्षा तो बारा पंधरा वर्षांनी लहान असेल, पण तरीसुद्धा ते मी ऐकून त्याचा अनुभव समोर प्रेक्षक म्हणून आपण ज्यांच्यासाठी काम करतो ते आपल्याला शिकवत असतात सतत.
<chuckles> हो. <chuckles> नक्की, नक्की. का नाही?
ते आपण शिकत नाही गेलो, आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमची कलाकार म्हणून तुम्ही थांबलात असं मला अगदी जरूर सांगावं असं वाटतं.
अगदी नक्कीच, नक्कीच. हं. म्हणजे मी पुढे विचारणारच होते की प्रशांत दामले सरांकडनं पण काही मार्गदर्शन थोडंफार मधून-मधून मिळत असतं का? तर यांनी म्हणजे ते हां.
कानपिचक्या मिळत असतात.
कायमच कायमच
<laughs>
<laughs> असं काय?
मिळतं, कायमच. कारण काय, एकतर एक छान नातं आहे दोन हजार पंधरा सोळापासून त्यांच्याबरोबर जोडल्या गेलेलं आणि त्यांना आदर आहे व का काम करणाऱ्या प्रत्येकाविषयी.
हो.
त्याच्यानंतर टीममध्ये घेतलेल्या लोकांकडून कसं काम करून घ्यायचं याची त्यांना निर्माता म्हणून खूप छान जाण आहे.
बरोबर.
आणि ते असे आहेत की त्यांचं प्रत्येक अशी एक वेगळी हे असते, कडी असते, तर त्याच्यामुळे त्यांचं मार्गदर्शन मिळतं, अनुभव असतो कामाला आणि फार त्याच्यामुळे आम्हाला भर पडते आमच्या सगळ्या याच्यामध्ये.
वेगळी, हां. बरोबर. बरोबर. आता पुढचा प्रश्न माझा, म्हणजे जसं मी यांना विचारलं की ह्या लोकांबरोबर काम करताना, तसा मी तुम्हाला तिघांना तो एकत्र प्रश्न विचारते की एवढ्या अनुभवी कलाकार यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळणं म्हणजे नक्कीच खूप आनंदाची गोष्ट आहे, शिकायला बरंच काही मिळणार आहे. त्याबरोबर थोडंफार कुठेतरी असं दडपण की क-, कसं करणार असं काही होतं, दिसलं नाही का?
असं काय आलेलं दिसलं नाही. <laughs>
नाही दडपण, कारण नाही तुम्ही सांगा, तुम्ही सांगा खरं
नाही नाही,
हा, म्हणजे मी
तर.
तू सांग ना.
हा प्रश्न मी तिघांना विचारला.
हो, दडपण नाही आलं. त्याचं त्याचं कारण असं आहे की त्यांचं व्यक्तिमत्व त्या ज्या पद्धतीने समोरच्याशी बोलतात त्यांना तुमची ओळख असलीच पाहिजे अशातला काही भाग नाही.
हो, बरोबर. भाग.
त्या पहिल्या भेटीत असं बोलतात की तुमची वर्षानुवर्षाची ओळख आहे आणि जणू काही जेवायला एक दहा पंधरा वेळेला येणं झालेलंच आहे.
अगदी बरोबर.
तर त्यांची ती अशी एक जेल करायची पद्धत आहे, काय रे कुठे गेला होता, असं ते पहिल्या भेटीत होतं.
जेल करायची. अच्छा.
तर त्याच्यामुळे दडपण नाही आलं. उलट काय, मोठी माणसं लहानांसारखी वागायला लागली की जास्त दडपण येतं की अरे बापरे, हे आपली परीक्षा घेत आहेत का ह्यांचा स्वभावच तसा आहे.
जास्त दडपण येतं. हो, अगदी बरोबर आहे.
पण त्या तशा नाही आहेत, जे आहे ते त्यांच्या वागण्यात असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे दडपण नाही येऊ दिलं. आणि काय होतं, असं एक नाटक केल्याने आत्तापर्यंतचा आमचा अनुभव दहा वर्षांचा असेल प्लस पन्नास वर्षांचा, बाहेर पडल्यावर आमचा अनुभव साठ वर्षांचा होतो.
हो, अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे तोही फायदा होतो. आणि जसं त्या म्हणाल्या की मी माझ्याकडून देण्याचा प्रयत्न करते, तर सिनियर लोकांकडून आपल्याला बरंच काय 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 मिळत असतं.
हो, अगदी बरोबर.
आपणही ते झोळी घेऊन तयार राहायचं, आपल्याला जे आपल्या शरीरामध्ये फिट बसेल तेवढं ठेवायचं, उरलेलं निवडून निवडून ते आपलं चालत राहायचं.
तेवढं ठेवायचं. बाहेर.
कारण माझं शरीर वेगळं, प्रत्येकाची हे वेगळी, प्रत्येकाची, तर त्याच्यामुळे तेही आम्ही झिरपून घेण्याचा प्रयत्न करत असतो.
हो ना. अगदी बरोबर.
आणि दडपण नाही येत, मजा येते उलट.
मजा येते. तर तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल? अमोल, तुम्ही पण दोघंही.
सेम खरंच. म्हणजे त्या स्वतः इतक्या मजेशीर आहेत की त्यामुळे तसं दडपण आलं नाही. त्यांनी मायाळू आहेत त्यामुळे आपलं असं केलं आम्हाला
<laughs>
मी ते एक्सप्रेशन्स पाहते तिकडे.
सगळ्यांनाही. आणि नाही म्हणजे मजा येत असते या सगळ्या पूर्ण या <laughs>
म्हणजे आम्ही तरी काय जोक्स मारू, इतके त्या खतरनाक जोक मारत असतात तो. म्हणजे फारच आम्ही आम्हाला हसू आलं की आम्ही त्यांच्याकडे पाहतो, हा, मग त्या
अच्छा.
त्यामुळे दडपण नाही आलं.
डोळे वटारतात, अशी मान करतात, तोंडावर पदर घेतात. <laughs> खूप खूप नाही मजा होते. म्हणजे नाटक ही फार
खरोखर ही टीम वर्कमध्ये ही जर मजा असेल तर मग
आहेच.
मुळात माझा प्रयत्न असतो की आता प्रत्येक नाटक हे एक कुटुंबाचं नाटक असतं.
आणखीन छान.
सगळी पात्रांना जर आपण आपल्या कुटुंबात नाही सामावून घेतलं तर ते दिसतं, लगेच ओळखता येतं की हे सगळे वेगवेगळी कामं करतात,
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आपलं आपलं चाललंय,
आपलं आपलं चाललंय.
आणि आजपर्यंत आम्हाला कुठल्याच प्रयोगानंतर ही कमेंट नाही मिळाली
हां.
तुमचं तुमचं चाललंय.
की तुमचं तुमचं चाललंय.
हां.
हो, आम्हाला लोक हे म्हणतात की काहीतरी आम्हाला तुम्ही वेगळ्या ठिकाणी घेऊन गेलात.
सगळ्यांचं हां
एक वेगळा अनुभव घेतला.
अच्छा.
हा,
काय
हे घर त्यांना पण आपलं वाटलं पाहिजे.
करेक्ट.
अगदी बरोबर.
हे घर आम्हाला जेव्हा आपलं वाटेल तेव्हा ते त्यांना वाटेल.
अगदी बरोबर.
म्हणजे आम्हाला अनेक कमेंट येतात की शेवट आम्हाला खूप नाही आवडला असं.
अच्छा.
ते अर्थात ते आम्ही पॉझिटिव्हली एवढ्या करता घेतो कारण तो शेवट तुम्हाला पाहिल्यावर कळेल की त्यांना का नाही आवडला, किंवा मुलीचा बाप रडताना तेव्हा त्यांना त्यांचं ते दुःख वाटतं, ही नवऱ्याला सोडून जाताना त्यांना असं वाटतं की अरे ही जोडी कुठेतरी लांब जाऊ नये.
हां. हो. का नाही आवडत. अगदी बरोबर.
जो शेवट आहे त्यांना त्या आईमध्ये आम्हाला तर कित्येक महिला कित्येक पुरुष असं येऊन म्हणाले की आम्हाला सारखी आमची गेलेली किंवा असलेली आई आठवत होती.
क्या
हे आम्हाला आमच्या टीमचं आणि ह्या नाटकाचं यश वाटतं.
नाटकाचं.
म्हणजे आम्हाला तो शेवट न आवडणं हे आमचं यश वाटतं.
करेक्ट.
हो, बरोबर आहे. की म्हणजे ती गोष्ट तशी लोकांपर्यंत
तशी पोचते.
हम्म,
हा,
पोहोचली आहे,
बरोबर.
म्हणजे नुसतंच येऊन धमाल टाइमपास मजा केली असं न होता की कुठेतरी मनाला लागणारी गोष्ट त्यांना घडते ती.
पोहोचतीये म्हणजे म्हणून. अगदी बरोबर. म्हणजे विनोदी नाटक तर आहे, म्हणजे एखादी गोष्ट विनोदाच्या रूपात सांगितली गेली, पण ती शेवटी काहीतरी संदेश पण देऊन जातीये सामाजिक याच्यावरती.
हम्म.
मला पण ह्या कॅटेगरीत बसणारं नाही आहे. तसं विनोदी नाटक आहे किंवा प्र प्रवचन देणारं नाटक आहे, हे सगळं आहे ह्या नाटकात.
हं. हां, हे सगळं आहे. सगळ्या म्हणजे मिळून.
हां, सगळंच आहे. म्हणजे तुम्ही एक अशा पठडी टाकून
एका कक्षेत नाही टाकू शकत.
हां, एका ह्याच्यात नाही घेऊ शकत.
आणि हा जो शेवट घडलाय ना, यासाठी या दोघांचं कॉन्ट्रीब्युशन खूप जास्ती आहे.
अच्छा.
कारण जवळजवळ आठ सात ते आठ ड्राफ्ट लिहायला लावले ह्यांनी आणि त्याने पण ते नेटाने लिहिले.
अच्छा. लिहिले. अगदी.
म्हणजे सात ते आठ वेळा ते दुसरा अंक त्याने खरडून काढला आणि ह्यांनी सातत्याने नाही रे हे बरोबर नाही, नाही रे असं करत ते दोघांकडनं ते झालं ना इतकं की आता जे झाले तो कळस आहे. म्हणजे
काय आपण एखादा पदार्थ केला आणि त्याच्यात हे थोडं कमी आहे, ते थोडं कमी आहे, तर जेव्हा ते पूर्णत्वाला येईल, ते पूर्णत्वाला येण्यासाठी हा थोडासा धडपडत होता, अडकल्यासारखं होता ना लेखकाला कुठे.
म्हणजे
आणि तो नाटक लिहितही होता, तो कामही करत होता, बाकीचेही
कामही कर.
हो, रिहर्सल करता करता तो लिहित होता.
त्याचे प्रयोग चालू होते त्याचे. हा, त्यामुळे कॉन्सन्ट्रेट करून काहीतरी जे पाहिजे ते आवश्यक ती गोष्ट येत नव्हती.
अगदी बरोबर. येत नाही.
आणि त्याला अचानक ते चार वाजता पहाटे <laughs> स्वप्नात येऊन कोणीतरी सांगितलं आणि मग <laughs> आणि मग ते त्यांनी
नाही. त्या नियमवाटी लागून नाटक पाहायला आल्या होत्या.
अच्छा, हो का?
मग मी त्यांना म्हणलं, ह्याचा शुभारंभ आठ दिवसांवरती झाला होता, म्हणलं वरतीच प्रयोग आपल्यात, या ना. मग त्या बसल्या. म्हणलं कसं वाटलं नाटक? छान आहे, आपल्या ह्या नाटकापेक्षा ते चांगलं लिहिलंयस.
अच्छा.
अच्छा, तर मला असं झालं की अच्छा, म्हणजे हे अजून तितकं चांगलं वाटत नाहीये त्यांना. असं ते वेगवेगळ्या मार्गाने सुचवणं चालू होतं की हे छान व्हायला पाहिजे, छान व्हायला पाहिजे.
अच्छा, हां. बरोबर.
म्हणजे ते आधी लिहिलेले सात ड्राफ्ट पण छानच होते, पण त्या छान लिहिले बघ अजून काय सुचतंय का,
हो.
हम्म,
पण म्हणजे कुठेतरी एक त्या लेव्हलपर्यंत
असं रोज त्याला ते.
पोच
नेण्याचा प्रयत्न
हा, आणि
गरजेचं होतं.
असं म्हणू शकतो आपण.
अक्षरशः जेव्हा हा फायनल ड्राफ्ट त्यांनी लिहिला तेव्हा अक्षरशः त्यांच्या रडल्या, म्हणजे त्यांच्या डोळ्यात
रड रडत रडत.
अरे वा!
पाणी आलं, इतकं ते उतरलं.
आणि मला याची कॅपॅसिटी माहिती होती ना, कॅपेबिलिटी कळते एखाद तरच त्याच्याकडनं ते मला मिळू शकेल ही खात्री होती.
हा,
म्हणजे कुठेतरी मी म्हटलं तसं हा अनुभव आणि तुमचे प्रयत्न हे दोन्ही मिळून तिथपर्यंत ती सांगड म्हणजे ती भट्टी जमून आल्यासारखं म्हणू शकतो आपण.
सांगड.
तन्वी, एक प्रश्न हा विचारीन, मालिका करून आला आहात तुम्ही, रंगमंच पहिलाच प्रयोग, काय वाटतंय, कसा वाटतं अनुभव?
खरं तर मी या क्षेत्राकडे वळले तेच नाटकाने वळले.
बरं.
हौशी रंगभूमीवर काम केलं, मग कॉलेजमध्ये केलं, युथ फेस्टिवल वगैरे. त्यानंतर मालिका मी दोन केल्या, पण जवळपास सहा एक वर्ष नाटकाशी निगडीतच काम करत होते, काही ना काही प्रायोगिक म्हणा किंवा काही शिक्षणही मी त्यामध्ये घेतलं. सो परत एक चार एक वर्षांची गॅप गेली दोन मालिका असल्यामुळे, आणि त्यानंतर हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक. सो मला परत घरी आल्यासारखंच वाटलं. असं वाटलं नाही की चला, म्हणजे असं वाटलं की हेच जे होतं जिथे समाधान मिळतंय आणि हे इतकी वर्ष करत होतो.
अगदी बरोबर.
सो जेव्हा मालिका सुरू झाली तेव्हा वाटलं होतं की आता कधी मला स्टेजवर जायला मिळणार, कधी ते लाईट्स येणार आपल्यावर. आणि जेव्हा हे मिळालं तेव्हा मग अगेन आपल्या घरी आलो आपण परत.
तो क्या बात है. बोलायला बरंच काही आवडेल आणखीनही, पण पुढे प्रयोग आहे आणि वेळेचा अभाव मला वाटतोय. हेच म्हणेन की हे जे नाटकाबद्दल सांगितलं तुम्ही, किर्रतन ते कीर्तन, हा कुठेतरी मला वाटतं किर्रतनची किरकिरपासून कीर्तनपर्यंतचा प्रवास असेल हा, हे नाटकाची
Right.
तसं व्हावं अशी अपेक्षा नक्की आहे.
विषयवस्तू जर आपण म्हटलं. हां, नक्की. आणि जेव्हा पुंडलिक म्हणतो आपण, इथे मी विठ्ठलाचं मंदिर पण पाहते आहे, तर त्या संदर्भात जर मी या संपूर्ण नाटकाच्या गोष्टीला जर मी समप केलं तर आपण तो अभंग ऐकताना म्हणतो की मीतूपणाची झाली बोळवण.
हम्म.
तर कुठेतरी ही जी पारिवारिक गोष्ट किंवा परंपरा आणि नवीन या दोन्हीमध्ये जर ती मीतूपणाची बोळवण झाली तर मग ते नक्कीच किर्रतनपासून ते कीर्तन होऊ शकतं, असं या
अगदी बरोबर आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
Absolute. That's the
बातचीतमधनं मला असं
मी
absolute truth
वाटतं.
तू पण गेले वाया पाहता
about everything.
About everything
पंढरीच्या राया. बरोबर आहे, बरोबर.
Life life सायन्सच आहे ते.
life science, की आपण बऱ्याचदा एक दुसऱ्याशी म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठे दोन पावलं मागे येतो, पुढे येतो, तर तेव्हा आपण त्याला ती जी मितूपणाची बोळवण म्हणतो.
ॲब्सोल्यूट.
मला असं वाटतं हे किर्रतन ते कीर्तनपर्यंतचा हा प्रवास तुमच्या लेखणीतनं तेच निघून आलंय असं असं मला वाटतं. मला माहीत नाही मी जे म्हणते त्याला तुम्ही किती
आज नाटक बघा.
तुम्ही आज नाटक बघा.
नाटक बघणारच, पण मी जे म्हणते त्याला किती सहमत होऊ शकता, आहे ना?
ॲब्सोल्यूट.
तुम्ही बरोबर बरोबर.
छान, खूप छान वाटलंय बोलायला. मी परत म्हणते, बोलायला मला आणखीन आवडलं असतं, पण नक्कीच वेळेचा अभाव आहे. तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन आम्हाला या नाटकाबद्दल सांगितलं, एवढा वेळ दिला, त्याकरता मी एस आर टाईम मराठीतर्फे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
आभार मानते आणि नाटकाच्या पुढील प्रयोगांकरता नेहमीप्रमाणे पुन्हा शुभेच्छा देते.
Thank you. तुम्ही पण छान घेतली मुलाखत.
मी मी त्यांना द किती वर्षांपूर्वीपासून एक कॉम्प्लिमेंट देतो की कुठलंही मराठी नाटक आलं त्या येतात त्यांचं सेटअप घेऊन आणि तितक्याच गोड त्या ठरलेल्या मृदू आवाजात प्रश्न विचारतात आणि
हो हो ना.
आणि मुळात त्या ना- नाटकाबद्दलचा अभ्यास करून ते
आणि खूप छान.
सगळं करून येतात.
येतात.
म्हणजे तिचं बॅकग्राऊंड काय, त्यांचं काय, ह्यांचं काय,
ते जास्ती, हां, ॲक्च्युली
त्यांना प्रेम आहे नाटकाविषयी.
ह्यांचं काय, तर ते आम्हाला फार
नाटकाबद्दलच्या त्यातल्या कलाकारांबद्दलच्या सगळी माहिती घेऊन येते आहेत.
हो बरोबर, तर फार भावतं हे आम्हाला. त्याबद्दल तुमचे आणि तुमच्या टीमचेही आभार. आणि याच विठ्ठलाकडे प्रार्थना आहे की वर्षानुवर्ष तुम्हाला अशी इंटरव्ह्यू देण्याची आम्हाला संधी मिळत राहो.
अरे वा, का नाही.
Thank you sir, thank you.
<laughs> खूप छान. तुम्ही असंच सगळे छान काम करत राहा.
धन्यवाद,
Thank you.
S R time Marathi चॅनलतर्फे पुन्हा एकदा तुमचे आभार मानते, पुन्हा शुभेच्छा देते.
Thank you.
धन्यवाद, thank you.
आजचा हा कार्यक्रम आता आम्ही इथे समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूयात. नमस्कार.